नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत नवीन यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला किती लाभ दिला जातो, त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांचे अकाउंट व्हेरिफिकेशन झाले आहे त्या लाभार्थ्यांना पहिला हप्तासुद्धा जमा करण्यात आला आहे. तर तुमचा हा पहिला हप्ता कोणत्या बँक खात्यात गेला आहे हे कसं चेक करायचं, त्याचबरोबर तुम्हाला किती लाभ मिळणार आहे हे सुद्धा कसं चेक करायचं, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की नीट शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला W W dot P M A Y G dot N I C या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर वरतीच तुम्हाला एक नंबरला ग्रामीण P M A Y G असं दिसेल, तर यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर असा पॉपअप विंडो येईल, तर याला क्लोज करा. याला क्लोज केल्यानंतर मेन मेनूच्या समोर इथे तुम्हाला तीन आडव्या लाईन दिल्या आहे, तर यावरती क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर दोन नंबरला आवास सॉफ्ट या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर परत दोन नंबरला रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करा. रिपोर्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या तुमच्यासमोर ए बी सी डी असे भरपूर कॉलम दिसतील. तर तुम्हाला यामध्ये खाली येऊन एफ या कॉलममध्ये तीन नंबरच्या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचे राज्य निवडून घ्यायचे आहे. राज्य निवडून झाल्यानंतर इथे जिल्हा निवडा, त्यानंतर तालुका, त्यानंतर आपल्या गावाचे नाव. गाव निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला जो कॅप्चा दिसत आहे एकोणतीस प्लस तीस, तर इथे याची बेरीज करून तुम्हाला जे आन्सर आहे ते या खालील बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, इथे तुमच्या गावची यादी इथे दिसत आहे. तर तुमचे नाव या यादीमध्ये शोधा आणि जो तुमच्या रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे, एम एचने ज्या नंबरची सुरुवात आहे तो नंबर इथे कॉपी करून घ्या. नंबर कॉपी केल्यानंतर इथे वरती तुम्हाला स्टेक होल्डर्स हा ऑप्शन देण्यात आला आहे, तर यावरती क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर वरतीच एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करा.
आणि जो कॅप्चा कोड, जो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही कॉपी केला आहे तो इथे पेस्ट करा. रजिस्ट्रेशन नंबर टाकून झाल्यानंतर जो समोर तुम्हाला कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा कोड या या चौकटीमध्ये टाकून घ्या आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमची संपूर्ण माहिती इथे ओपन होईल. इथे लाभार्थ्याचे नाव सुद्धा दाखवण्यात येईल. त्यानंतर इथे तुमच्या बँकेचे नाव सुद्धा दाखवण्यात आले आहे. त्यानंतर तुमचे अकाउंट स्टेटस व्हेरीफाईड सुद्धा दाखवत आहे आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत एकूण किती पैसे मिळणार आहे तर इथे तुम्ही बघू शकता एक लाख वीस हजार रुपये इथे दाखवण्यात आले आहे. त्यानंतर तुमचे अकाउंट व्हेरीफाय व्हेरीफाय झाल्याच्या नंतर जो पहिला हप्ता तुम्हाला जमा करण्यात आला आहे तो हप्ता कोणत्या तारखेला जमा करण्यात आला आहे ती तारीख तसेच इथे ती अमाऊंट सुद्धा दाखवण्यात आली आहे आणि तुमचा हप्ता कोणत्या बँक खात्यात जमा करण्यात आला आहे ते सुद्धा इथे दर्शवण्यात आले आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे बँकेचे नाव सुद्धा दाखवण्यात आले आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.